श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आता आपण दररोज जी काही स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करतो, तर ह्या नित्यसेवेमध्ये कोणकोणत्या गोष्टी करायच्या किंवा नित्यसेवा म्हणजे काय, तर याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. आता सर्वप्रथम नित्यसेवा म्हणजे की जी दररोज तुम्हाला अखंडपणे करायची आहे. आता या नित्यसेवेमध्ये मग नामस्मरण असेल, स्वामीचरित्र सारामृतचं वाचन असेल किंवा जप असेल, तर हे सर्व याच्यामध्ये करायचं आहे. आता सर्वप्रथम तुम्ही सकाळी लवकर उठून तुमचं आवरून याच्यामध्ये नित्यसेवेला बसायचं आहे. आता नित्यसेवा जेव्हा तुम्ही करता तर तेव्हा तुमच्या घरी स्वामी महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा स्वामी समर्थांची मूर्ती असायलाच हवी. सुरुवातीला तुम्ही त्याची सगळी पूजा करून घ्या आणि त्याच्यानंतर जो काही tarakmantra असेल तर तारक मंत्राचं एक वेळा अवश्य वाचन करा. त्याच्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा जो जप आहे तर तो जप एक माळ करा आणि जर तुम्हाला शक्य असेल तर 11 माळीसुद्धा जप करा. पण या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच 11 माळी जप करणं होईलच किंवा शक्य आहेच असं नाही, आणि म्हणून किमान नित्यसेवेमध्ये एक माळ तरी स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही करा. एक वेळा tarakmantra म्हणा आणि स्वामी चरित्र सारामृत की ज्याच्यामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत यामधील दररोज 3-3 अध्याय वाचा. म्हणजे जर आपण दररोज दिवशी जर 3-3 अध्याय जर वाचले तर 7 दिवसामध्ये आपला स्वामी चरित्र सारामृतचा एक पाठा पूर्ण होईल. जर तुम्ही दररोज जर अशी नित्यसेवा जर करायला लागलात तर तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील किंवा ज्या काही समस्या असतील तर त्या नक्कीच सुटतील आणि तुमच्या मनाला एक शांती आणि समाधान मिळेल. आता ही जी काही नित्यसेवा आहे तर नित्यसेवा आपण कधी करणं टाळायचं? समजा जेव्हा काही मासिक धर्म असेल तर तेव्हा 4 ते 5 दिवस ही सेवा बंद असणार आहे. समजा एखाद्याच्या घरामध्ये जर नॉनव्हेज सेवा करणारी जर नॉनव्हेज खात असतील किंवा घरामध्ये जर नॉनव्हेज जर बनत असेल तर संध्याकाळी जर तुम्ही नॉनव्हेज बनवणार असाल तर सकाळी तुम्ही सेवा करून घ्या. सकाळी जर बनवणार असाल तर पहाटे लवकर उठून सेवा पूर्ण करा. म्हणजे नित्यसेवा याचा अर्थच आहे की ती सेवा तुम्ही दररोज मनोभावेही केली गेली पाहिजे. त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही नित्यसेवा करता आणि स्वामींच्या मार्गामध्ये येता तेव्हा तुमच्या ज्या काही समस्या असतील तर त्या तुम्हाला कोणत्याही समस्या उरणारच नाहीत आणि स्वामी महाराज यातून तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील.
जर तुम्हाला 11 माळी जर मंत्र जर किंवा जप शक्य असेल तर अवश्य करा. पण समजा गृहिणींना किंवा इतर बायकांना आपल्या कामातून किंवा आपल्या या संसारातून वेळ मिळत नाही असं प्रत्येकजण म्हणतात. मग यामध्ये तुम्ही तुमची जी काही घरातली कामं आहेत तर ती घरातली कामं करताना सुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं मनातल्या मनातसुद्धा म्हणू शकता. जर असं प्रत्येक कामामध्ये जर तुम्ही स्वामींचं नाव जर घेत गेला किंवा स्वयंपाक करत असाल आणि स्वयंपाक करतानासुद्धा तुम्ही जर मंत्राचा जर जप करत असाल तर हे सुद्धा अतिशय उत्तम आहे. आणि असं जर तुम्ही दिवसभरात प्रत्येक जेव्हा तुम्हाला शक्य असेल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा जर तुम्ही फक्त जर नामघोष जर केला किंवा मनातल्या मनात जरी स्मरण केलं, नामस्मरण केलं तरी त्याचं फळसुद्धा तुम्हाला लाखपटीने मिळणार आहे. नित्यसेवेमध्ये आपल्याला दररोज एक वेळा tarakmantra, एक माळ स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि दररोज स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय हे वाचन करायचं आहे. आणि ही सेवा तुम्ही न थांबता न चुकवता ही करायची आहे. आणि असं जर केलं तर याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.